भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आता बत्तीसशे रुपये बाजारभाव देतोय, तो त्यावरती तुम्ही समाधानी आहात का?
आता त्याच्यात समाधानी आहे. फक्त काय ज्यावेळेस वाढ व्हायचा त्यांनी वाढवावा, पण आता चालले ते चांगलं चाललेले आहे. नंतर मग पहा दोन वर्षांनी दीड वर्षांनी पाहता येईल.
विरोधक असं म्हणतायत की पस्तीसशे रुपये बाजारभाव दिला पाहिजे.
बाजार पस्तीचे बाजार पाहिजेच नाही. एवढा बाजार असल्यावर कारखाना बंद पडेल, जमणार नाही.
कारखान्याचं प्रशासन अ, योग्य पद्धतीने अ, ऊसतोड वगैरे करत आहे का?
हा, व्यवस्थित आहे का आता अडचणच नाही कुठं, काय कोणता रखडतच नाही. काही का अडचणीमुळं रखडल्या जातो, पावसामुळं किंवा बाबा गाड्या नाही आल्या, नियोजन नाही झालं तरच ते होतंय.
अ, भीमाशंकर कारखान्याचा कारभार जो चालू आहे तो अ, एकदम व्यवस्थित आहे की नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तो व्यवस्थित आहे, काय अड अडचणच नाही त्याच्यात, काही अडचण नाही. कोणी काही म्हणत असेल, कोण म्हणा अडचण आहे, कोण म्हणा नाही, सगळ्यांच्या सारख्या मतावर चालून जमणार नाही. जे कारखान्याला करायचं ते करावा, फक्त पुढच्या वर्षाला वाढ द्यावा थोडीशी, बास एवढाच विषय.
वळसे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली जो भीमाशंकर साखर कारखाना चाललेला आहे अ, तो अ, यापुढे देखील भविष्यात असाच चालू राहील का, याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही नाही, असंच चालू राहणार आणि त्यांचं मार्गदर्शन चांगलंच आहे, त्यांचं वाईट नाही. त्यांच्यामुळं तर ते कारखान्याचं जमलं नाही तर कारखाना चाललाच नसता व्यवस्थित.
नमस्कार, माझे नाव देवेदास हरिभाऊ लोंढे. मी मंचरगावचा रहिवासी असून लोंढेमळा या ठिकाणी माझी शेती आहे. कारखाना जेव्हापासून चालू झाला तेव्हा तेव्हापासून मी आजपर्यंत भीमाशंकर सहकारी कारखान्यालाच ऊस घालत आहे आणि त्यांनी जो भाव दिला त्याबद्दल आम्ही ने नेहमीच समाधानी आहोत. त्यांचा आम्हाला नेहमीच सहकार्य राहिलेलं आहे. आत्तापर्यंत आम्हाला त्यांनी बत्तीस रुपये जो भाव डिक्लेअर केला त्या बत्तीसशे भावामध्ये आम्ही समाधानी आहोत. फक्त विनंती एवढीच आहे का बाकीचे कारखाने पस्तीसशे रुपये भाव म्हणतात, परंतु त्यांच्या ब- पस्तीस रुपये भावाचा हट्ट करून आम्हाला भीमाशंकर सहकारी कारखान्याला काही अडचणीत आणायचं नाही, म्हणून आम्ही दिलेल्या भावात समाधानी आहोत. आमचा पेमेंट आम्हाला वेळेत मिळते आणि हाच हप्ता दिवाळीपूर्वी मिळावा ही आमची त्यांना विनंती.
गंगाराम थोरात, राहणार लोंढेमळा मंचर येथील ऊस उत्पादक उत्पादक शेतकरी आहे. मी इथून पुढे म्हणजे ज्यापासून ऊस चालू केले तेव्हापासून भीमाशंकर सहकारी कारखान्यात आजपर्यंत ऊस घालीत आहे. त्याप्रमाणे जे भाव भीमाशंकरने दिलेले आहेत ते भाव योग्यशीर त्यांनी दिलेले आहेत. सगळे हप्ते त्यांनी व्यवस्थित काढलेले आहेत. आत्ता जो बत्तीसशे रुपये जो भाव आहे याला आम्ही सर्व शेतकरी समाधान आहोत. आणि इ- इतर पाच पस्तीस रुपये जे कारखाने म्हणतात त्या कारखान्याचे पस्तीस रुपये शेवटचे हप्ते निघतात का, मिळतात का, हे सगळ्या अडचणी बघून अ, कारखाने म्हणजे जास्त भाव देऊन कारखान्यांनी शेतकरी अडचणीत पडतात. त्यासाठी आपल्याला बत्तीसशे रुपये योग्यशीर भाव आहे.
लोंढे, मंचर गावचा उत्पादक असून मी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला कारखाना झाल्यापासून आज तगायत ऊस घालत आहे. आठशे ते हजार रुपये भावापासून ऊस घालत होतो आम्ही. आत्ता बत्तीसशे रुपये भाव झालेला आहे, त्याला आम्ही समाधानी आहेत. कारखान्याने उरलेला हप्ता तो आम्हाला दिवाळीच्या अगोदर द्यावा. सगळ्यांची शेतकऱ्यांची दिवाळी गोड होईल.
आम्ही ऊस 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 उत्पादक शेतकरी आहोत. माझे वडील चार एकर शेतीत ऊस पिकवतात. आमचे वर्षाला साडेतीनशे टन असा ऊस जात आहे. तर
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा जो कारभार चालू आहे त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहोत. भीमाशंकर सहकारी कारखाना हा शेतकऱ्यांचे हित जपत आहे. तसेच कारखान्याचे संस्थापक दिलीप सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे शेतकऱ्यांना योग्य तो हमीभाव देऊन शेतकऱ्यांचे मन समाधान करत आहात आहेत.
विर- विरोधकांचं म्हणणं असं आहे की पस्तीसशे रुपये बाजारभाव दिला पाहिजे होता.
तरी विरोध आता जो बाजारभाव भेटतोय तोही खूप योग्य असाच आहे, पस्तीसशे. पण विरोधक काहीही बोलतील, विरोधक असं बोलून शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत.
शंकर सहकारी साखर कारखान्याने जो बत्तीसशे रुपये बाजारभाव दिलाय त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का?
हो.
अ, यापेक्षा जास्त बाजारभावाची तुम्हाला अपेक्षा आहे का?
यापेक्षा जास्ती बाजारभाव दिला तर कारखाना विकावा लागेल.
विरोधक म्हणतायत की पस्तीसशे रुपये बाजारभाव दिला पाहिजे.
विरोधक काही म्हणणार आहे.